आयपीएलच्या लिलावात आज अनेक मोठ्या खेळाडूंवर बोली लावली जाणार आहे. दोन दिवस चालणाऱ्या या लिलावामध्ये एकूण पाचशे चौऱ्याहत्तर खेळाडूंच्या भवितव्याचा फैसला होणार आहे. या लिलावामध्ये भारतातील अनेक प्रसिद्ध खेळाडूंचाही समावेश आहे. यावेळी सर्वात महागडा खेळाडू किती पैसे घरी नेणार हे पाहणं आता महत्वाचं ठरेल. संघामध्ये बोली युद्ध सुद्धा रंगणार आहे. भारताचा स्टार यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतचा आयपीएल दोन हजार पंचवीस साठी लखनौ सुपर जायंट्स संघातर्फे जेद्दाह येथे होणाऱ्या लिलावामध्ये सत्तावीस कोटी रुपयांच्या विक्रमी किमतीत त्याचा संघामध्ये समावेश करण्यात आला आहे. आयपीएल दोन हजार पंचवीसच्या मेगा लिलावापूर्वी पंतला दिल्ली कॅपिटल्सने सोडले होते. लखनौने यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतला सत्तावीस कोटींना खरेदी केलंय. त्यामुळे पंत आयपीएलच्या इतिहासात सर्वाधिक किमतीला विकला जाणारा खेळाडू बनलाय. यामध्ये त्याने अवघ्या दहा मिनिटांमध्ये श्रेयस अय्यरला मागं सोडलंय. तत्पूर्वी श्रेयस अय्यर सव्वीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांना विकला गेला होता. पंत दोन कोटींच्या मूळ किमतींसह लिलावात उतरला होता आणि अल्पावधीतच त्याची किंमत दहा कोटींच्या पुढे गेली होती. त्यानंतर ऋषभ पंतसाठी लखनौ आणि आरबीसी यांच्यात सुरुवातीला सामना रंगला होता, पण लखनौनेही हार मानली नाही. हैदराबादचे मालक काव्या मारन आणि लखनौचे मालक संजय गोयंका यांनी पंतसाठी लिलावाच्या टेबलावर बोली लावली आणि काही वेळातच त्याची किंमत सतरा कोटींच्या पुढे गेली. हैदराबाद आणि लखनौ इथेच थांबले नाहीत आणि पंतावरील बोली वाढतच गेली. लखनौचे पंतसाठी वीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांची बोली लावली आणि हैदराबादने माघार घेतली. मात्र दिल्लीने आरटीएमचा वापर केला. यानंतर लखनौने पंतसाठी सत्तावीस कोटींची ऑफर दिली आणि दिल्लीने हात मागे घेतला. अशा प्रकारे पंतला सत्तावीस कोटी रुपयांना विकले गेलं आणि लखनौने त्याला आयपीएल मधील सर्वात महागडा खेळाडू म्हणून नेलं. हा लिलाव दोन दिवस सुरू राहणार असून अनेक खेळाडूंना यातून बंपर प्राइज मिळेल अशी शक्यता आहे.